हाय, नमस्कार मित्रांनो, मी मयुरी. तर तुम्ही कशा आहात सगळे? स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमचं झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता? आणि बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही साडी घाला, साडी घाला. साडी घालायचं काहीच नाही प्रॉब्लेम, पण सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट होत नसतात, असं आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मी काल एक व्हिडिओ टाकलाच आहे. आपला यूट्यूबचा पहिला पेमेंट आपला आला आहे, तर मी काल तो व्हिडिओ टाकलाच आहे. आपण खूप जणं जळत आहेत बरं का माझ्यावरती, खूप म्हणजे खूपच जळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, यूट्यूबचं पेमेंट येणं आणि काय होणं किंवा व्हिडिओ टाकणं साधी सोपी गोष्ट नाही. चॅनल चालवणं म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये चालवून बघा, तुम्ही उतरून बघा, करून बघा, म्हणजे कळेल. कोणतीही गोष्ट साधी सोपी नाही आहे बरं का. तर बिनकामाचे लोकं माझ्यावर जळायला लागलेत. मी कोणाचंच वाईट केलं नाही आहे आणि कोणाचं वाईट करत पण नाही. मी सगळ्यांना चांगलेच सल्ले देते, कोणालाही वाईट सल्ला देतच नाही. आतापर्यंत कोणी पण माझ्या चॅनलवरती आले आणि कोणी पण विचारलं तरी मी सगळ्यांना चांगलाच सल्ला देते. कुणाचंच वाईट, कुणाचं असं वाईट व्हावं असं माझ्या मनातही इच्छा नाही आहे. सत्य बघू शकता, देवाची घंटा वाजली, माझ्या मनात पण तसलं नाही आहे. पण माझ्याबद्दल खूप जणं घाण विचार करतात आणि माझ्या चॅनलवरती दुसऱ्या चॅनलवरचे दुसऱ्या लेडीजच्या आयडिया घेऊन माझ्या चॅनलवर येतात आणि खूप घाण घाण कमेंट करतात बरं का. आता मी त्या ताईचं नाव सांगत नाही, पण प्लस त्याच ताईच्या आयडिया घेऊन त्याच ताईच्या चॅनलवरती पण गेले होते. परत त्याच ताईची ID घेऊन माझ्या चॅनलवरती येऊन खूप घाण घाण कमेंट केलं होतं. पण त्या ताई काय आतापर्यंत माझ्या चॅनलला आल्या नाही, तरी पण मी विश्वासाने सांगितलं की ती ताई अशी बोलणारच नाही, कारण की प्रत्येक यूट्यूबर ताई जिचा चॅनल आहे ती ताई दुसऱ्या चॅनलच्या लेडीजला अशी बोलणार नाही बरं का, एवढा घाण शब्द. आणि कोणीही बोलू पण नाही, कारण की आपला जो चॅनल आहे तर दुसऱ्या चॅनलवरच्या लेडीजला जाऊन अशा घाण शब्द वापरूच नाही, अपशब्द घाण बरं का. जर तुम्हाला चांगलं बोलायचं नसेल तर वाईटही बोलू नका. आणि माझं एवढंच म्हणणं आहे, प्लीज प्रत्येकाचे कष्ट आहेत. जसं आपण शेती करतो, शेतीमध्ये जेव्हा डायरेक्ट बी पेरून काय शेती होत नसते, खूप काय त्याला असते बरं का, खूप म्हणजे खूप कष्ट असतात शेतीमध्ये पण. तसंच कंपनीमध्ये पण गेल्यानंतर दिवस रात्र मरायचं आणि महिनाभर त्या कंपनीमध्ये मरत राहायचं रात्रंदिवस, तेव्हा ते आपल्याला कुठं महिन्याचा पगार आपल्या हातात येतो. तसंच यूट्यूबवरती पण तसंच आहे. काही लोकांना असं वाटतं जसं पेरलं तसं उगवतं, तसं नसतं. लगेच पेरलं की लगेच उगवायला नसतं, खूप कष्ट म्हणजे जसं आता पेरलं आणि लगेच काढायला गेलं तर कोणी तसंही करू शकतो, तसं नसतं. यूट्यूबला पण तसंच आहे, खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे. तुम्ही जाऊ शकता, तुम्हीही करू शकता. तुम्ही दुसऱ्याचे पाय मागे खेचू नका, तुम्हीही जा त्याच्यामध्ये आणि तुम्हीही बघा, तुम्हीही करा, तुम्हीही पुढे जा बरं का. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कष्टाने पुढे जात असतं.
तर माझ्यावर तुम्ही का जळता एवढं? मी काय तुमच्या कोणाचे 5-50 खाल्ले का? हां? आणि माझ्या वाट्याला तर तुम्ही जाऊच नका. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, माझ्या वाट्याला तुम्ही जाऊच नका, बरं का. चांगलं काय वाईट काय हे प्रत्येक लेडीजला कळत असतं. आणि काही जणं बोलतात की नाही का आम्ही मागे राहिलो, तुम्ही पुढे गेलात. अरे दिवस रात्र इकडे तिकडे फिरून चॅनल पुढे जात नसतो बरं का. त्याला रात्रंदिवस कष्ट करायला लागतात त्या चॅनलसाठी. आणि मी तेवढी मेहनत घेतले, मी काय मेहनत घेतली माझ्या स्वामी समर्थांना माहिती आहे. मी खूप कष्ट केले चॅनलसाठी, खूप मेहनत घेतली चॅनलसाठी माझ्या, म्हणून कुठेतरी माझ्या कष्टाचे फळ मला मिळाले बरं का. ते कष्टाचे फळ आहेत, कोणाच्या हरामचे नाही आहेत. मी कष्ट केलेले फळ आहेत ते बरं का. आणि माझे तर कष्ट आहेतच, पण माझ्या लेकीचं पायगुण आहे, माझ्या लेकीचं खूप पायगुण आहे. माझी Pranavi ना खरंच साक्षात लक्ष्मी आहे. माझी मुलगी साक्षात लक्ष्मी आहे बरं का. तुम्हाला सांगते, ती माझ्या आयुष्य, ती माझी लेक जन्माला आली आणि खूप सगळ्या गोष्टी बदलून गेल्या बरं का. खूप म्हणजे खूप सगळ्या गोष्टी बदलून गेल्या आहेत खरंच. लेक ही लेक असते शेवटीला. आपण म्हणतो की वंशाला दिवा पाहिजे, पण खरंच ते म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी, तसंच आहे ते, काय चुकीची नाही गोष्ट. मी खूप नशिबान आहे की मला माझी मुलगी एवढी खूप म्हणजे खूप छान स्वभाव, माझ्या मुलीचं खूप छान आहे स्वभाव, मायाळू पण दयाळू पण तेवढीच आहे, हट्ट पण तेवढंच करते. आणि माझ्या मुलीवरती मी पहिल्यापासून जीवापाड प्रेम करते, जीवापाड. जेव्हापासून माझी मुलगी जन्माला आली तेव्हापासून माझ्या मुलीवर मी अफाट प्रेम करते बरं का. खूप म्हणजे खूप. मी तिला मरेपर्यंत तरी तिला मी अंतर देऊ शकत नाही, कारण की मुलगीच नाही, मुलगा पण तेवढाच माझा जीव आहे. आणि माझी मुलं म्हणजे माझं सर्वस्व आहे बरं का. मी माझ्या मुलांसाठी सगळ्या गोष्टी करत असते. माझी मुलं म्हणजे माझं आयुष्य आहे. आणि माझी मुलगी तर माझी साक्षात लक्ष्मी आहे. मी माझ्या मुलांसाठी जीवाचं रान करते. ते एका आईलाच कळतं, एका आईची भावना एका आईलाच समजते. त्याला आईचं काळीज लागतं त्या भावना समजायला. काही जण फार वाईट कमेंट करतात चॅनलला येऊन. जेवढा वाईट कराल ना तेवढं चांगलं होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. मला ज्या अर्थी मला खड्डा खोदताना त्या त्या खड्ड्यामध्ये तुम्ही पडत असता नेहमी, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करून की आपण काय बोलावं काय नाही याचा जरा विचार करावा माणसाने.